आज मी आलो आहे दादर हॅण्डलूम हाऊस या कपड्यांच्या दुकानामध्ये. भारत ग्रामोद्योग भांडार, वाशी, नवी मुंबई, दुकान नंबर 12-13, शबी कॉम्प्लेक्स, सेक्टर 12, वाशी, नवी मुंबई, कोपरखैरणे रोडला आहे. या ठिकाणी मला धोतर खरेदी करायचे होते. शोरूमच्या बाहेर आल्यानंतर मोबाईल काढला आणि शूटिंगला सुरुवात केली. आतमध्ये जाताना बाहेरूनच काचेवरती दिसत होत्या, सगळ्या कुर्तीज वगैरे लटकवलेल्या होत्या. आतमध्ये प्रवेश केला. दुकानामध्ये भरगच्च दुकान भरलेलं होतं. अनेक प्रकारचे कॉटनचे कुर्तीज, धोतर, साड्या, त्याचबरोबर उपरणे अशा सगळ्या वस्तूंनी.
South Indian border, double border बोलतात, गंगा जमुना. ही मोठी काठ, कलर दुसरा होता. ही जरी काठ आणि हलक्या क्वालिटीमध्ये थोडं मिक्स आहे, सिंथेटिक आहे, बाकी सगळे कॉटन.
म्हणजे ते कॉटन नाही आहे?
हा, हे कॉटन नाही, मिक्स आहे.
मिक्स आहे ते.
ही याची कॉपी आहे.
अच्छा, त्याची ती कॉपी आहे.
हां.
Okay okay.
कापडाला हात लावून कळेल. आणि हे प्युअर कॉटन.
अच्छा, हे प्युअर कॉटन आहे.
हां, हे खालचे सगळे प्युअर कॉटन.
या दादाने मला विविध प्रकारचे धोतर दाखवले. छोट्या काटाचे, साऊथ इंडियन, लहान काटाचे, विविध रंगांचे धोतर दाखवले. त्याचबरोबर त्याच्या किमतीही सांगितल्या. सोबत हेही सांगितलं की आमचं हे सोसायटीचं असल्यामुळं आमच्याकडे रेट फिक्स असतो, मात्र त्याच्यावरती आपल्याला 10% डिस्काउंट मिळतं. या ठिकाणची माणसं आहेत ती फार प्रेमळ बोलतात, अतिशय प्रेमळ बोलतात. त्यामुळं तिथे अनेकदा जाण्याचा आपल्याला वेड लागतं, अनेक जाण्याची इच्छा होते. हे जे काका आहेत हे मला विचारत होते की तुम्ही हा जो व्हिडिओ बनवताय हा कशासाठी बनवताय, बाहेर कोणाला दाखवायचा आहे का? तर मी त्यांना सांगितलं की हा व्हिडिओ माझ्या स्वतःसाठीच बनवतोय. अशा प्रकारे याने मला अनेक प्रकारचे धोतरं दाखवले. त्यामधून दोन कॉटनचे धोतर मी सिलेक्ट केले, निवडले. त्यातलं हे एक धोतर आहे. मी स्वतः तपासून पाहिलं ते कपडा कसा आहे ते. अजून एक धोतर त्या ठिकाणी काढलेलं आहे. ही दोन धोतरं मी पसंत केली.
इथं अनेक प्रकारचे कुर्तीज वगैरे पण रेडीमेड मिळतात. साड्याही फार वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी उपलब्ध असतात. अशा प्रकारे हे दोन धोतर त्या दादाने इकडे पॅक केले आणि मग आम्ही काउंटरकडे बिल बनवायला गेलो. बिल बनवून झाल्याच्यानंतर यजमानांना मी ते स्कॅनर पाठवला. यजमानांनी बिल पे केलं. अशा प्रकारे माझी खरेदी झाली. तुम्हालासुद्धा काही खरेदी करायचं असेल तर या दुकानाला निश्चित भेट द्या. धन्यवाद.